हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचा प्रतिसाद जो आहे तो भरभरून मिळत आहे आपल्या ॲनालिसिसच्या व्हिडिओजला आणि इतक्या सगळ्या कमेंट येत आहे त्याच्या खाली की मला नेमकं त्या कमेंटला उत्तर टाईप करून कसं द्यावं हे समजत नाही आहे. कारण सगळेजण विद्यार्थी जे आहेत ते बरेचसे विद्यार्थी नवीन या प्रवाहामध्ये येऊ पाहत आहेत आणि त्यांना कुठेतरी आपल्या व्हिडिओमधून ज्या गोष्टी आहेत, जेन्युन गोष्टी त्या कळत आहेत आणि त्यामुळे त्यांचे प्रश्न जे आहेत ते येत आहेत की सध्या सुरुवात करतोय, मग काय करायला पाहिजे, हे वाचू का ते वाचू का, एवढंच वाचल्याने होईल का, खूप सारे प्रश्न तुम्ही कमेंट चेक करू शकता. तर मला एकच सांगायचं आहे की एम पी एस सीच्या प्रवासामध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा आपण जेव्हा नवीन असतो, म्हणजे आपल्याला नवीन असताना काही गोष्टी माहिती नसतात आणि आपण यूट्यूबचा आधार घेतो आणि यूट्यूबवरती आपल्याला लोक हे काय काय ॲडवाईस देत असतात, क्लासेस लावा, इंटिग्रेटेड बॅचेस लावा. मी काय त्याच्याबद्दल टीका करत नाही आहे, त्यांचा प्रश्न आहे. पण आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या जाणून घेईपर्यंत तरी आपण ॲटलिस्ट ह्या कुठल्या क्लासेसच्या वगैरे भानगडीत पडू नये, प्रोसेस माहिती करून घेईपर्यंत. कारण शेवटी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्हाला काही आता मी ॲनालिसिस दिला आणि तुमची पोस्ट निघाली असं होणार नाही आहे. ते मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुमचं तुम्ही करा, या व्हिडिओचा फायदा घ्या, आधार घ्या आणि तुमचं तुम्ही करा. कारण की प्रोसेस जी आहे ना शेवटी स्वतः करण्याची आहे. आता मी तुम्हाला काल बुकलिस्टचा व्हिडिओ दिला, त्या बुकलिस्टच्या वेळेस पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या की बाजारामध्ये खूप सारे पुस्तकं आहेत, मग विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं. तर मी स्वतः एक लायब्ररी चालवते, माझ्या लायब्ररीमध्ये अनेक अशा मुली आहेत, मुलं तरी जनरली कुठून तरी माहिती मिळवत असतील कदाचित, पण मला मुली जनरली किंवा मुलं विचारायला येत नसतील माझ्याकडे, मुली जनरली खूप प्रश्न विचारतात की पुस्तक कुठलं वाचायचं ताई, मग कसं वाचायचं ना काय ना काय. त्याच्यामुळे हा हा जो प्रश्न आहे तो तुमच्या एकट्याचा नाही आहे, पण हे माहिती करून घेईपर्यंत कुठले पुस्तकं विकत घेण्याच्या किंवा कुठलं मटेरियल आपण म्हणजे एखाद्याकडून विकत घेण्याच्या भानगडीत पडू नये असं मला वाटतं. आणि आपल्याला जो काही अभ्यास करायचा आहे तर कंबाईन दोन हजार चोवीसची जर तुम्ही तयारी करत असाल किंवा राज्यसेवा दोन हजार चोवीसची जर तुम्ही तयारी करत असाल तर मला जेवढी एम पी एस सी कळली आहे त्याच्यावरून मी तुम्हाला काही गोष्टी आज सांगणार आहे ज्या तुमच्या खूप फायद्याच्या ठरणार आहेत. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. सुरुवातीला बोलूया आपण कंबाईन दोन हजार चोवीसबद्दल, कारण बरेचसे विद्यार्थी त्याच परीक्षेची तयारी करत आहेत. राज्यसेवा ही परीक्षा जी आहे ती मी स्वतः देते, त्यामुळे त्याबद्दल मी तुम्हाला काही सांगणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास असं कदाचित होईल. पण मला जेवढ्या गोष्टी माहिती आहेत किंवा ॲनालिसिस कसं करायचं, पुस्तकं कुठले वाचायचे हे तर मला माहीत आहे, ते तर मी तुम्हाला सांगू शकते. कंबाईनबद्दल मी तुम्हाला हे सांगू शकते की कंबाईन ही जी परीक्षा आहे तर ती आपल्याला जी द्यायची आहे सोळा जूनला, तर त्यासाठी आपल्याकडे हा भरपूर असा स्पॅन आहे. इथे तुम्ही बेसिकपासून जरी तुम्ही तयारी करत असाल झिरोपासून तरीही करू शकता. यासाठी पुस्तकं कुठली पाहिजे घ्यायची त्याचा व्हिडिओ कालच आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही चेकआउट करा.
तुम्ही ज्याच्याकडे तुमच्याकडे जे जे पुस्तकं असतील ते पुस्तकं तुम्ही घ्या. कुठलंही मटेरियल जे आहे ते आपल्याला वाचायचं आहे तर त्याआधी ते योग्य आहे की नाही हे पाहणे आवश्यक आहे. आणि ते पाहण्यासाठीचा एकच आरसा आहे तो म्हणजे पी वाय क्यू, आयोगाचे प्रश्न. आता तुमच्याकडे जर पी डी एफ नसतील, काही जणांना कुठून डाउनलोड करायच्या वगैरे हे माहिती नसतं, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक क्षीरसागर सर म्हणून आहेत, एक्झामिनर गुरु नावाचं त्यांचं चॅनल आहे. त्यांनी मला या चॅनलच्या मद ग्रो ग्रोथमध्ये खूप हेल्प केलेली आहे. जेव्हा मी पोलीस भरतीचे क्लासेस घेतले तेव्हा, तर त्या सरांनी Ebook आहे त्यांचं कंबाईनसाठीचं, तर ते तुम्ही Ebook घेऊ शकता. तिथे तुम्हाला ऑल पी वाय क्यू मिळतील. दोन हजार अकरापासूनचं ते Ebook आहे. सो ते पी डी एफ तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये उपलब्ध होईल, तुम्ही ते प्रिंट करू शकता. ओके, आणि हे जे काही पी वाय क्यू आहेत तेच तुम्हाला सांगतील की what you are reading, तुम्ही जे काही वाचत आहात ते योग्य आहे की नाही. आता बरेचसे विद्यार्थी किंवा माझ्यासारख्या गृहिणी असतील ज्यांना घर सांभाळून अभ्यास करायचा आहे किंवा काही नोकरीवर आहेत, तर एक लक्षात घ्या, हा जो पेपर तुम्ही देत आहात तो तुम्ही नोकरीवर आहात किंवा तुम्ही घर सांभाळताय म्हणून तुमच्यासाठी हा एक पेपर, आणि जे फुल टाईम अभ्यास करतायत त्यांच्यासाठी हा एक पेपर, असं काही नाही आहे. सगळ्यांसाठी पेपर एक आहे. मग मी इतकंच केलं तर होईल का असा प्रश्नच नका विचारू, मी काय काय करू <laughs> असा प्रश्न विचारा आणि ते ते करा. तर आता आपण जे ॲनालिसिस आधी करतोय ते करणं मह महत्त्वाचं आहे. ॲनालिसिस, then तुम्हाला तुमचं रेफरन्स मटेरियल एक ठरवायचं आहे आणि त्याच्यावरती multiple time revision plus practice. हा जो कंबाईनचा पेपर आहे हा तुम्हाला हार्ड तेव्हाच जाणार नाही तेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल. आता हे सगळे जे काही कंबाईनचे पेपर आहेत, मग तुम्हाला असं वाटत असेल मी कंबाईन टार्गेट करतोय मग मी राज्यसेवेचे पी वाय क्यू का बघू, असं जर कराल तर तुम्ही तिथेच हारले म्हणून समजा. हे मी जे ॲनालिसिस घेते हे तुम्हाला कंबाईनसाठी युजफुल ठरणार आहे. तुम्ही कंबाईनचंही करायचं आहे, राज्यसेवाचंही करायचं आहे, पण जे काय भेटत असतील एम पी एस सीच्या आयोगाचे पेपर त्यामध्ये आपला विषय आहे का, मग त्यातले प्रश्न आपण पाहायचे. हे तुमचा अप्रोच तिथे ठेवायचा आहे. पी वाय क्यू ॲनालिसिस करा, त्याच्यानंतर बुकलिस्ट घ्या आणि मार्गावरून भटकू नका. कुठलेही क्लासेस वगैरे लावा नका लावू हा तुमचा प्रश्न आहे. इतकाली फी त्या क्लासेसची देण्याआधी आपण ती एक्झाम पास करण्याच्या लायकीचे आहोत की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही पी वाय क्यू बघा. ते पी वाय क्यू तुम्हाला सांगतील की तुमचं बेसिक कच्चं आहे, ते तुम्हाला इतर कुणीही कव्हर करून नाही देऊ शकत, ते तुमचं तुम्हाला करावं लागेल. आणि ते कसं करू शकता, स्टेट बोर्डाचे पुस्तकं आहेत, सगळे पुस्तकं घ्या, आजूबाजूला शेजारी पाजारी बघा, किंवा ई बालभारतीची साईट आहे, सगळ्या पी डी एफ फ्रीमध्ये आहेत, सगळेच्या सगळे पुस्तकं तुम्हाला तिथून मिळतात. आपल्या DREAM M P S C चॅनलवरती मला कमेंट करून सांगा की आम्हाला हे हे पुस्तक पाहिजे स्टेट बोर्डाचं, मी ते तुम्हाला अवेलेबल करून देईल. काय नाही, दोन मिनटात डाउनलोड होतं ते. त्याच्यामुळे काही कठीण नाही आहे बेसिक कव्हर करणं, बेसिक पक्कं करणं. त्यासाठी तुम्हाला आधी तुमचं बेसिक पक्कं करण्यासाठी, जे पहिल्यांदा या एम पी एस सीच्या प्रवासात आले करण्यासाठी स्टेट बोर्डाचे पुस्तकं मदत करतील, ते पुस्तकं वाचा. बेसिक कंप्लीट झाल्यानंतर रेफरन्स मटेरियलकडे वळताना आधी पी वाय क्यू, म्हणजे तुम्ही स्टेट बोर्डाच्या वेळेसही P Y Q P Y Q तर पाहिजेच, म्हणजे आपल्याला ते ॲनालिसिस तर करायचंच आहे. ॲनालिसिस करायचं, स्टेट बोर्ड वाचायचं, त्यातून आपले बरेचसे प्रश्न सुटतात. त्याच्यानंतर रेफरन्स मटेरियल वाचायचं, मल्टिपल टाईम वाचायचं, जितक्या वेळा वाचू शकत असाल तितक्या वेळा वाचायचं, त्याच्यावरती रिव्हिजन द्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला जे काही एखादी टेस्ट सिरीज वगैरे आहे ती सोडवायची आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला इथे जावं लागणार आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला जावं लागणार आहे. सो जे काही नवीन विद्यार्थी आहेत, जे काही कमेंट करत आहेत आपल्या व्हिडिओवरती, त्यांना एकच सांगते की या प्रवासामध्ये येत असताना थोडीशी आधी काळजी घ्या, नाहीतर खूप वेळ लागून जाईल आणि तुमची पोस्ट निघणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर आपल्याला लवकरात लवकर आपल्याला या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर पडण्यासाठी योग्य ट्रॅकवरती येणं आवश्यक आहे. सो आत्तापुरतं मी इतकंच सांगते की जे काही ॲनालिसिस आहे ते चालू राहू द्या. जे पुस्तकं सांगितले ते जर तुमचं घेणं शक्य असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचसोबत आपलं जे काही स्टेट बोर्डाचे पुस्तकं आहेत ते वाचणं सुरू राहू द्या. तुम्हाला पी वाय क्यूज सांगतील तुम्ही वेगवेगळ्या टाक ट्रॅकवरती आहात की नाही. तर पुढच्या काही गोष्टी ज्या असतील, तुम्हाला ज्या ज्या क्वेरीज असतील त्या तुम्ही कमेंट करा, त्याच्यावरती मी शक्य असल्यास आणि माझ्या कुवतीच्या प्रमाणे जर ते असेल, सांगण्यालायक असेल तर मी त्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट चॅनलवरती राहू द्या आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याला.